ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात हिंदी सक्ती केल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून हिंदी सक्ती विरोधात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्रित येऊन 5 जुलै रोजी मोर्चा काढणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आज कल्याणमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेना शाखेत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी शिवसेना उपनेते विजय साळवी, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर यांच्यासह दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दोन्ही नेत्यांनी हिंदी सक्तीचा निषेध व्यक्त केला असून सरकारची ही दडपशाही कदापि सहन केली जाणार नाही. 5 जुलैच्या मोर्चात कल्याणमधील दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. तर उद्या रविवारी कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रितपणे हिंदी सक्तीच्या अध्यादेशाची होळी केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येऊन दोन्ही पक्षभेद बाजूला ठेवून मराठी माणूस म्हणून एकत्र मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि ॲक्च्युली आम्ही दोन्ही पक्षांचे, म्हणजे मनसेचं झालं किंवा शिवसेने झाली, विचारधारा ही ठाकरेंचीच आहे. आमचे बॉस बाळासाहेबच आणि प्रबोधनकार ठाकरे हीच विचारधारा पुढे चालू आहे. त्यामुळे दोन्ही भाऊ एकत्र झाले यात आम्हाला फार आनंद आहे. आम्ही सर्वजण आनंदित आहोत की एकत्र मोर्चा लावतोय आणि मराठीच्यासाठी हा मोर्चा आहे, मराठी मनांसाठी आहे, मराठीच्या स्वाभिमानासाठी आहे. जी हिंदींची सक्ती पहिली ते चौथी या लहान मुलांवर सेकंड भाषा म्हणून सक्ती केली जाते, ज्या मुलाला गर्भातूनच मराठीचे धडे आईच्या पोटातच शिकले जातो आणि तो मुलगा त्या वातावरणात 5 वर्षाचा 6 वर्षाचा होतो आणि नंतर शाळेत जातो, तिथे त्याला दुसऱ्या भाषेची सक्ती करणं हे अन्यायकारक आहे. जे फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की लहान मुलांवर याचा अन्याय केला जातोय. त्या लहान मुलांच्यावरचा अन्याय, त्यांच्या मेंदूवरचा अन्याय, त्यांच्या विचारधारेवरचा अन्याय चा वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि उद्या त्या जो निर्णय शासनाने काढलेला आहे त्या शासन निर्णयाची आम्ही होळी करणार आहोत. आणि ती होळी ह्याच्यासाठी आहे की हा शासन निर्णय रद्द करायला पाहिजे, त्या लहान मुलांवरला अन्याय दूर झाला पाहिजे. कारण ते मूल जेव्हा आपल्या घरातनं जेव्हा पहिली ते 4 वर्ष जेव्हा मराठी माध्यमातून विचारधारा येते आणि तो जेव्हा शाळेत जातो तर त्याच्यावर ती भाषा लादली नाही पाहिजे हिंदीची. आणि जे कोणी इतर राज्यातून आमच्या इथे राहायला आले तर त्यांना आमची मातृभाषा शिकलीच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही ना, त्यांची गरजच आहे. आणि त्यांच्यासाठी हिंदी सक्तीचे करणं हे जे भाजपचं धोरण आहे ते धोरण त्यांनी इतर राज्यात वापरावं, आमच्या राज्यात ते चालून देणार नाही, महाराष्ट्र हे कधीच सहन करणार नाही.
खरं तर मराठी भाषा ही संत सज्जनांनी, साहित्यिकांनी सगळ्यांनी समृद्ध केलेली भाषा आहे आणि ही पूर्वापार चालत आलेली भाषा आहे. ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ असतील, मोठी मोठी साहित्य हे आपले जे आपण बघितलं तर आज हजारो लोकांचा आज व्यवसाय, नाट्यसृष्टी असेल, आज मराठी फिल्म सिटी असेल, त्या सगळ्यांचा व्यवसाय हा मराठीवर आहे. आणि जर आपण बघितलं तर भाषा टिकली तर राज्य टिकतं आणि ही मराठी ही आपली मायभाषा आहे आणि ती टिकवणं हे आज ह्या शासनाने, जे शासन हिंदुत्वाचं समजतात, जे शासन बा आम्ही हिंदुत्वासाठी आलो आहे सगळं हे करतायत, आणि तेच आज इथे जर बघितलं तर अशा प्रकारचे अध्यादेश काढतायत आणि त्या अध्यादेशाची उद्या होळी करण्यासाठी मनसे असेल किंवा शिवसेना असेल, आम्ही एकत्रित येणार आहोत. आणि येणाऱ्या 5 तारखेला जो मोर्चा आहे, आम्हाला खूप जसं साळवीसाहेब बोलले की दोन आज पक्ष हे या एका मुद्द्यावर एकत्रित आले आणि एकत्रित दोघं भाऊ मोर्चा काढतायत. निश्चितपणे आम्हालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीची फार म्हणजे महाराष्ट्र डोळे लावून बसलेला की कधी एकदाचं हे होतंय आणि आज ते प्रत्यक्ष 5 तारखेला घडणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व मनसैनिक आणि शिवसैनिक इथून कल्याणमधून मोर्चासाठी एकत्र निघणार आहोत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की जे काही साहित्यिक असतील, जे काही कलाकार असतील, जे काही मराठी बोलणारी सगळी आपली जी माणसं असतील, तर त्या सगळ्यांनी ह्या मोर्चात सहभाग घ्यावा. सामान्य नागरिकांनी प्रत्येकाने या मोर्चासाठी यावं असं मी सगळ्या कल्याणकरांनाही आवाहन करतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.